हाय फ्रेंड्स, तर बघा आज निघालोय आम्ही फायनली माधुरी सखी मंच मेळाव्यासाठी. आयुषचे पप्पा पेट्रोल भरतायत. ते इथून जायचं आहे आपल्याला वाकडेवाडीला, कारण तिथून ST पकडायची आहे. पुढचा प्रवास करायचा आहे आणि पुढचा प्रवास खूप मजेशीर असणार आहे आणि खूप छान असणार आहे. उद्या परत प्रवास पण आपल्याला एन्जॉय करायचा आहे. तर चला भेटूया आता स्टँडवरती. फायनली आमची बस निघाली आहे. आम्ही निघालोय आता नाशिकला. आता डायरेक्ट नाशिकमध्ये गेल्यावरतीच <laughs> शूट घेणार. आता मस्त रिलॅक्समध्ये आरामात जाणार आणि बस पटकन भेटली आम्हाला आल्या आल्या. तर आता चला पुढचा प्रवास मस्तपैकी मज्जा मज्जा करत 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 चाकावर बसलो नाही आपण, डुचूक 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 करत जाणार आहे की नाही आई?
मी चाकावर
हा. कुठं बसले?
चाकावर म्हणलं मी बसले, तुम्ही नाही बसले.
बघा आमचे साहेब झोपलेत, हे झोपवलेले आहेत, कारण उठले की हे ॲक करतात. त्यामुळे यांना म्हणलं तुम्ही झोपून घ्या, उठला की तुम्हाला उलटीसारखं होतं, मळमळतं, काहीतरी होतं यांना आणि भूक लागती, त्यामुळे झोपे घातलेले. आपल्याला भूक लांबचा प्रवास करायचा आहे अजून, आत्ताच सुरुवात झाली निघतानाच बाहेर मस्तपैकी अंधार पडला आम्हाला आणि रात्रच होणार आहे आता शक्यतो पोहोचायला 12-1 पण वाजू शकतात. आता फक्त 7:21 झालेत, तर एवढा अंधार झालाय. बघूया चला, मज्जा येणार आहे पुढच्या प्रवासाला, हे की नाही? अरे मुंडी पडते की तुझी खाली. हसतोय तू? नाही झोपलाय. भेळ मिक्स करायचं काम चाललंय. भेळ मिक्स करायचं काम चाललंय. असलं कसलं काम चाललंय बाबा. हे बघ मस्त भेळ घेतली आम्ही, मटकी भेळ, मटकी भेळ झाली का नाही मिक्स? टोमॅटो कुठे गेले, कुठे घेतलं ते? त्यातलं मोठं होतं ते टोमॅटो. कशी आयुष भेळ सांग खाऊन, कशी आहे? छान आहे ना? मी पण भेळ खाते. चला आज तसे आपण नारायणगावमध्ये पोहोचलो, अजून पुढे बरंच लांब जायचंय, अजून जेवायला थांबायची गाडी, भूक पण लागायला लागली. म्हणलं तोपर्यंत थोडंसं स्नॅक्स खाऊ. फायनली बसने एक स्टॉप घेतलाय बघा आता, आणि कुठं थांबलोय आता काही कल्पना नाही, रात्रीचं काही नाव गाव काही कळत नाही. आणि आता मस्तपैकी जेवण करू आता आणि मग निघू पुढं, कारण पुढं आपल्याला बरंच लांब आहे, अजून जवळजवळ 12:30-1 तरी वाजणार आहे आपल्याला पोहोचायला.
125 किलोमीटर आहे.
किती किलोमीटर आहे?
125.
बापरे आयुष, कधी पोहोचायचो आपण? <laughs> चला जेवण करून घेऊ आपण आता. हा जेवण करून घ्या. तर जेवण झालं फायनली आणि आपली बस लागली. आता चला जाऊ, नाही तर बस आपल्याला सोडून जाईल. चला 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 चला, आपल्याला जायचंय पुढे, इथंच नाही बसायचं. आपणच शेवट होतो का? येऊन बसलो जागेवरती, आम्ही लास्ट होतो. बिचारे आमच्यासाठी थांबले होते. आमचं चाललंय हळू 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 हळू. ॲक्च्युली काय झालं, ती शाळेची ट्रिप आली होती ना लहान लहान मुलांची, म्हणून जरा वेळ लागला, तर तेवढं थोडं ॲडजस्ट करावंच लागतं. फायनली आपण पोहोचलोय बघा आता नाशिकमध्ये. आता चाललोय आपण ललिताच्या घरी, म्हणजे आपली यूट्यूबवरती कॉमेडी क्वीन, तिच्या घरी चाललोय. मागच्या वेळेस पण तिच्याकडेच थांबलो होतो, आता पण तिच्याकडेच थांबायचंय. तर आता कम्प्लीट 12:30 वाजले असतील ना? का 12? हां, तर बरोबर 12 वाजणार होते पोहोचायला आम्हाला, तर 12च वाजलेत. आता इथून चालत थोडंसं घर आहे तिथं आतमध्ये, आता चालत चालत जाऊ, कारण इतक्या रात्री एखाद्याला त्रास देणं बरोबर नाही ना, एवढं लांब परत बोलून घ्यायचं. त्यामुळे म्हणलं आपण चालत चालत जाऊ डायरेक्ट आणि घरी जाऊन डायरेक्ट झोपू. <laughs> अहो त्या बॅगेला चाक आहेत, गाडी गाडी करायचं त्याला. आता कसं गाडी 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 गाडी. अरे बापले, कोण आहे?
हिरोईन ती.
आदू आदू विसरला असेल आपल्याला. तर पोहोचलो घरी बाबा, लय परवड झाली. रस्ता इकडं तिकडं इकडं तिकडं चुकत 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 पोहोचलो घरी. कशाला आलो ह्याच्यामुळे पोहोचलो घरी, <laughs> नाही तर तिथंच बसायला लागलं असतं, तिथंच घरी बसायला लागलं. कॉमेडी क्वीनच्या घरी आलो गेल्या वर्षीप्रमाणे. तर चलो आता लय दमलंय बाबा, आता नको चहा नको, आता झोपायचंय बसायचंय जरा आता.
चहा घेतो.
चला आता व्हिडिओ पण आपण इथंच थांबू. Bye bye.